कळंब तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत वरफेमळा येथे अठरा वर्षीय एका युवकाचा शेततळ्यात पाय घसरून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मारुती पिराजी वरफे यांच्या शेततळ्यात पाय घसरून पाण्यात बुडून तेजस संजय पवळे राहणार बोरी तालुका जुन्नर असे शेततळ्यात बुडून मयत झालेल्या मुलाचे नाव आहे. तेजस हा चाकण येथील महिंद्रा कंपनीत कामाला असून तो मित्राबरोबर जुन्नरवरून जात असताना कळंब गावच्या हद्दीत रस्त्यालगत शेततळ्यात पाय धुण्यासाठी थांबला असता त्याचा पाय घसरून तो शेततळ्यात पडला. पोहता येत नसल्याने त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. त्याच्या मृतदेहाचे नारायणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. नारायणगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यू नोंद करण्यात आली असून सदर घटना मंचर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्याने पुढील तपासासाठी सदर गुन्हा मंचर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले.